नमस्कार, आपण पाहतात Maharashtra A one news. पाहूया आजच्या काय ठळक घडामोडी. बातमी उल्हासनगरातून आहे. संजय गुप्ता यांचा आपल्या शेकडो कार्यकर्त्यासह वंचित बहुजन आघाडीत प्रवेश. उल्हासनगरातील समाजसेवक तथा भारतीय जनता पार्टी उत्तर भारतीय सेलचे उल्हासनगर अध्यक्ष संजय कन्हैयालाल गुप्ता यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यासह उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन मधील सिंधू भवन येथे दिनांक एकोणतीस सप्टेंबर रविवार रोजी वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा मान्य रेखाताई ठाकूर यांच्या उपस्थित वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे. यावेळी सम्यक विद्यार्थी आंदोलनचे महेश भारतीय सर सह वंचित बहुजन आघाडीचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. तसेच उल्हासनगरचे वंचित बहु बहुजन आघाडीचे उज्ज्वल महाले सह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. नुकतेच वंचितमध्ये प्रवेश केलेले भाजपचे माजी उत्तर भारतीय सेलचे अध्यक्ष संजय गुप्ता यांनी सांगितले की उत्तर भारतीय भवनाबाबत भाजपचे आमदार कुमार आयलानी यांनी वारंवार आश्वासन देऊनही उत्तर भारतीय भवन उपलब्ध होत नाही आणि गुप्ता यांच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. यावेळी संजय गुप्ता म्हणाले की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा पक्ष वंचित बहुजन आघाडीवर विश्वास दाखवत शेकडो समर्थकासह दाखल झालोत. उल्हासनगर येथे कलानी आणि आयलानी यांच्यातील भांडणामुळे शहराचा विकास होऊ शकला नसल्याचा आरोप त्यांनी केला.
सम्मान कीजिए. महाराष्ट्र में वंचित बहुजन आघाड़ी की यह मशाल लिए चल रही एक सक्षम, अपनी तमाम उम्र जो है व्यतीत कर दी है रेखा ठाकुर, इनके लिए जोरदार तालियों की बौछार होनी चाहिए.
आदरणीय रेखाताई ठाकूर, आगे बढ़ो.
रेखा उबाळे यांचं स्वागत करण्यासाठी मी प्रफुल्ल भालेराव यांना विनंती करतो की आपण त्यांचं या ठिकाणी जोरदार स्वागत करावं. मैं यहाँ पर यादव जी, लबाना राहुल, दशरथ शर्मा, सुजीत मिश्रा जी, सुधीर शर्मा जी, प्रदीप भोसले जी, बारी बारी सभी का यहाँ पर उनकी विचारधारा इस शहर में बुलंद करने का प्रयास करेंगे. उस कमलेश यादव.
अनेक ठिकाणी हा अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रस्थापित पक्षामधले कार्यकर्ते, पदाधिकारी वंचित बहुजन आघाडीकडे येत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वंचित बहुजन आघाडी हा एक सक्षम पर्याय म्हणून सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना वाटत आहे.
त्यांची उत्तर भारतीयामध्ये भाजपामध्ये चांगली पकड होती आणि आज ते वंचितमध्ये आलेले आहेत. कशा प्रकारे सांभाळून घेईल?
कसं आहे की उत्तर भारती हा भारतीय हा रोजगाराच्या शोधामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती आलेला आहे आणि महाराष्ट्राच्या एकूण उद्योगधंद्यामध्ये आणि सेवांमध्ये उत्तर भारतीयाचं खूप मोठ्या प्रमाणावरती योगदान आहे आणि या उत्तर भारतीयाला एका पक्षपाताला, भेदभावाला देखील तोंड द्यावं लागतं, म्हणून त्यांचे काही विशिष्ट प्रश्न देखील आहेत. मी असं मानते की उत्तर भारतीय जो या ठिकाणी आला, जो आपलं गाव सोडून या ठिकाणी उद्योगधंद्यासाठी ज्याला यावं लागतं तो या ठिकाणचा वंचित आहे आणि महाराष्ट्रातल्या वंचिताच्या बरोबर त्याचं नातं बंधुभावाचं राहील, त्याच्याबरोबर न्याय करण्याचा, त्याला देखील या संपूर्ण चळवळीमध्ये त्यांचे जे काही हक्क आहेत ते मिळवून देण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडी करेल.
वरिष्ठ पातळीवर त्यांना वन फॉर्टी वन मधून तिकीट देण्यासाठी काही सांगण्यात आलेलं आहे किंवा नाही?
ते पक्षाच्या अधिकृत घोषणा होईपर्यंत या ठिकाणी मला काही जाहीर करता येणार नाही.
संजय गुप्ता यांचा पक्षप्रवेश झालेला आहे, त्यांना कोणती पदाची जबाबदारी देण्यात येणार आहे?
त्यांना पदाची जबाबदारी अजूनही त्याचा काही निर्णय झालेला नाही, तर लवकरच काही त्याचं जाहीर होईल.
उपस्थित असलेली गर्दी पाहून आपल्याला वाटतं की कालानील आयलंड याला एक पर्याय म्हणून संजय गुप्ता आहे.
हा, म्हणून तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गर्दी जमलेली आहे, कारण की दोन्ही प्रस्थापित पक्षांच्या कारभाराला जनता कंटाळलेली आहे हे गर्दीवरून दिसतच आहे.
मैं आपको पहले भी बताया कि मुझे गरीबों के साथ काम करना था। जो मेरा एक मिशन चल रहा था कि मानव सेवा ही माधव सेवा है, उसके तहत ही मुझे काम करना है। जो शोषित है, जो गरीब है, जो कहीं ना कहीं उनके साथ अन्याय हुआ है, उन लोगों के साथ काम करने में मुझे खुशी मिलती है। इसीलिए मैंने ये वंचित आघाड़ी का ये पार्टी चुना है और मैंने आज प्रवेश लिया है।
बहुजन वंचित आघाड़ी के कार्यकर्ता हो या उत्तर भारतीय कार्यकर्ता हो, यहाँ पे बहुत बड़ी संख्या में उपस्थित रहे। आदरणीय रेखा ताई ठाकुर भी यहाँ पे उपस्थित है। आपको क्या लगता है कि आने वाले कल में ये जो प्रस्तावित है, जो पिछले कई सालों से उल्हासनगर में आमदार बने हुए, उन्होंने काम कुछ किया नहीं है, क्या लगता है कि आपको ये सब साथ दे पाएंगे उल्हासनगर की जनता?
जरूर होंगे। यहाँ पर जनता बहुत त्रस्त है और यहाँ पे जो चालीस सालों से सत्ता है, यहाँ पे कोई विकास नहीं हुआ है। उल्हासनगर की जनता समझ चुकी है कि अगर इन लोगों को वापस सत्ता में लाएंगे तो वापस से वही काम होगा जो पिछले चालीस साल से हुआ है। विकास रुका हुआ है, यहाँ पर पूरा रिश्वतखोरी है, यहाँ पे आमदार जो काम कर रहे हैं कहीं ना कहीं कमीशन खोरी है। उन सबको खत्म करने के लिए जनता के पास एक ही पर्याय है कि वो परिवर्तन करेगी।
इसी के चलते आपके जो बैनर लगे होते हैं वो बैनर तो उतारे जाते हैं, क्या विरोधियों के पेट में इस तरह से डर पैदा हुआ है?
देखिए, डर तो बहुत पैदा हुआ है। मेरे ऊपर झूठे केस किए जा रहे हैं, मुझे हैरेसमेंट किया जा रहा है और भी मेरे ऊपर क्या क्या परेशानी मुझे झेलना पड़ेगा। बैनर हमारे लगते हैं, तुरंत उतार दिए जाते हैं। तो ऐसी बहुत सारी परेशानियां हैं और राजनीति में तो ये सब आम बात है। डरे हुए लोग हैं, कहीं ना कहीं उनको मुकाबला से बाहर हो रहे हैं, इसीलिए ऐसी हरकतें कर रहे हैं।